नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टलच्या मध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. कवठेसार येथे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या उरुसाला सुरुवात. कवठेसार येथे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या हजरत सय्यद बादशाह उरुसानिमित्त कवठेसारच्या फकीर मानुलशा करबल मेलच्या वतीने आयोजित करबल दंगल स्पर्धेत दानोळीच्या पंजतन करबल मेलने प्रथम क्रमांक पटकाविला. स्पर्धा जामा मस्जिद कवठेसार येथे पार पडल्या. स्पर्धेचे उद्घाटन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सरपंच व OBC संघटना महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष बशीर फकीर होते. यावेळी प्रमुख पाहुणे जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र नांद्रेकर व जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके उपस्थित होते. स्पर्धेचा निकाल अनुक्रमे पुढीलप्रमाणे: पंजतन करबल मेल दानोळी, पंजतन करबल मेल नेज, सरमस्त करबल मेल आळते, गैबीसाहेब करबल मेल दानोळी व बाबू जमाल करबल मेल कुंभोज, चांदपीर करबल मेल रेंदाळ आदी संघ विजयी झाले. यावेळी 11 संघांनी सहभाग घेतला होता. कार्यक्रमाला सरपंच पोपट भोकरे, तंटामुक्त अध्यक्ष सुभाष माने, हाजी मकबूल फकीर मिस्त्री, हाजी अलमशा फकीर, बंडा शिंदे, इस्लामपूरचे नगरसेवक पीर अली पुणेकर, राजगोंडा पाटील, बाबासू मगदूम, यशवंत गुरव, ओंकार पाटील, सुभाष पाटील, संतोष भोकरे, बाळासो तेरदाळे, दस्तगीर लतीफ आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन मौला लतीफ तर आभार रियाज फकीर यांनी मानले.